मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शिंदेंची शिवसेना आणि भाजप महायुती म्हणून लढली, पण या महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्यावरील आरोपांमुळे शिंदे फडणवीसांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोबत घेतलं नाही. पण आता निकालानंतर मात्र नवाब मलिकांनी निवडून आणलेल्या तीन नगरसेवकांची साथ महायुतीला हवी असून त्यासाठी हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता हे तीन नगरसेवक मलिक यांनीच निवडून आणले ते कसे, तर या तिघांपैकी दोन तर मलिक यांचेच नातेवाईक आहेत. सईदा खान ही मलिक यांची सख्खी बहीण आहे, तर बुशरा मलिक या नवाब मलिक यांचे बंधू कप्तान मलिक यांच्या सुनबाई आहेत. आता राष्ट्रवादीच्या तीन नगरसेवकांची साथ महायुतीला का हवी आहे, तर विविध समित्यांवरील प्रतिनिधित्व वाढवून बहुमत सुरक्षित करण्यासाठी. कसं, तर मुंबई मनपाच्या महत्त्वाच्या समित्यांवरील विशेषतः स्थायी समितीमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांचं प्रतिनिधित्व समसमान झालंय. हे उदाहरण म्हणून स्थायी समितीचं बलाबल यंदा कसं असेल ते समजून घेऊ. मुंबई मनपामध्ये स्थायी समितीची सदस्य संख्या एकूण सव्वीस इतकी आहे. निवडणूक निकालानुसार यातील दहा जागा भाजपला, तीन जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मिळतील. म्हणजे महायुतीचे तेरा सदस्य हे स्थायी समितीमध्ये असतील. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आठ, मनसेचा एक आणि काँग्रेसचे तीन असे विरोधकांचे मिळून बारा सदस्य होतात. त्यात जर एम आय एमचा एक सदस्यही पकडला गेला तर सदस्य संख्या तेरा होते. म्हणजे स्थायी समितीमध्ये जितके सत्ताधारी तितकेच विरोधक असतील. हे झालं स्थायी समितीचं. पण सुधार समिती, शिक्षण समिती, बेस्ट समिती, वृक्ष समिती आणि विशेष समिती या सगळ्या समित्यांमध्ये जवळपास हे असंच चित्र पाहायला मिळू शकतं. हेच सत्ताधाऱ्यांसाठी धोकादायक ठरू शकतं. त्यावर उपाय म्हणून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून एकच गट म्हणून कोकण आयुक्तांकडे नोंदणी करण्याचे प्रयत्न होत असल्याचं बोललं जातंय. यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या या तीन नगरसेवकांचाही पाठिंबा मिळवण्यासाठीचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या सगळ्या अंकगणिताचा विचार महायुतीकडून केला जात असल्यामुळेच महायुतीकडून अद्याप गट नोंदणी केली गेलेली नाही हे कुठेतरी स्पष्ट होतं. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीतील घटक पक्षाचे नेते आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र लिहून नवाब मलिक यांच्यावरती देशद्रोहाचा आरोप असल्याचा उल्लेख केला आणि मलिक यांच्या राष्ट्रवादीतील समावेशाबद्दल नाराजी व्यक्त केली होती. याच कारणामुळे मुंबई मनपा निवडणुकीत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं मलिक यांच्या नेतृत्वाखालील मुंबईतील राष्ट्रवादीला सोबत घेतलं नाही. राष्ट्रवादीनं स्वबळावर निवडणूक लढवत तीन नगरसेवक निवडून आणले आणि आता तेच तीन नगरसेवक महायुतीला समित्यांसाठी अतिशय गरजेचे ठरतायत. यालाच म्हणतात राजकारणाचा सारीपाट, जो कधीही बदलू शकतो, कोणतेही धक्के देतो, अगदी कधीही. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर शेअर करा. लोकमत मुंबईला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.